नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये वर्तुळाबद्दल माहिती घेत आहोत. त्यातीलच हा पुढचा भाग आहे. तर वर्तुळाच्या परिघाचं सूत्र तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. वर्तुळाचा परिघ आहे दोन पाय आर. आता दोन पाय आर म्हणजेच पाय डी. आता डी का घेतलेला आहे, तर डी म्हणजे काय असतं, दोन आर असतं. आर म्हणजे त्रिज्या, रेडियस, म्हणून पाय डी असंही आपण लिहू शकतो. म्हणून इथे एक उदाहरण तुम्हाला सोडून दाखवलेलं आहे. दोन गुणिले बावीस छेद सात ही पायची किंमत आहे, गुणिले सात, सात हे काय आहे, त्रिज्या आहे. म्हणजे हे जे दोन पाय आर आहे या सूत्रामध्ये या किमती ठेवलेल्या आहेत आपण. मग यांचं जेव्हा आपण हे सोडवतो हे उदाहरण, तेव्हा आपल्याला उत्तर काय येतं, चव्वेचाळीस सेंटीमीटर. म्हणजेच काय येतं, वर्तुळाचा परिघ किती येतो आपल्याला, चव्वेचाळीस सेंटीमीटर. आता वर्तुळाचे क्षेत्रफळ चं सूत्र तुम्हाला माहीत आहे. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, पाय आर वर्ग. हा माझ्या माऊचा पाय आहे, बरोबर. मग आता पायचं पायची किंमत किती आहे, बावीस छेद सात गुणिले सात गुणिले सात, म्हणजे आर दोनदा घेतलेला आहे, आर आपण त्रिज्या सात घेतलेली आहे. म्हणून हे जेव्हा उदाहरण सोडवतो तेव्हा आपल्याला उत्तर किती येतं, बावीस सात ते एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटरचा वर्ग. आता आपण जी उदाहरणं सोडवलेली आहेत त्यामध्ये ही जी त्रिज्या घेतली ती आपण किती घेतली आहे, सात घेतली आहे. त्यामुळे त्याचा जो परिघ जेव्हा आपण काढतो वर्तुळाचा तेव्हा तो किती आलेला आहे आपल्याला, चव्वेचाळीस, आणि क्षेत्रफळ आपल्याला एकशे चोपन्न मिळालेलं आहे. म्हणजेच त्रिज्या, व्यास आणि परिघ हे काय असतं, सारख्या प्रमाणात बदलतं. आता आपण वर्तुळाचा परिघ बघितला, त्याचं सूत्र बघितलं, ते कसं काढायचं त्यासाठी एक उदाहरणही सोडवलं. आता आपण अर्धवर्तुळाचा परिघ, त्याचं सूत्र काय आहे, दोन पाय आर छेद दोन. कारण इथे बघा हे अर्धवर्तुळ तुम्हाला दिसतंय, त्याची त्रिज्या पण किती आहे, हा आहे वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि त्याची त्रिज्या इथे सात सेंटीमीटरच घेतलेली आहे. मग आता इथे अर्धवर्तुळाचा परिघाचं सूत्र आहे पाय आर. मग यामध्ये जेव्हा आपण किमती ठेवतो तेव्हा आपल्याला <coughs> बावीस छेद सात गुणिले सात, मग हे सात सात काय होतात, यांचा लोप होतो आणि उत्तर राहतं बावीस सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला अर्धवर्तुळाचा परिघ किती मिळालेला आहे, बावीस सेंटीमीटर. आता त्याचप्रमाणे अर्धवर्तुळाची परिमिती जेव्हा आपल्याला काढायची आहे तेव्हा सूत्र आहे पाय आर अधिक डी.
म्हणजे आता पायची किंमत तर तुम्हाला माहिती आहे, या सूत्रामध्ये किमती ठेवून घ्यायच्या. पायची किंमत आहे बावीस छेद सात गुणिले आर म्हणजे त्रिज्या किती आहे सात आहे आणि डी म्हणजे व्यास हा किती आहे चौदा, कारण व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. म्हणून हे सात सात काय झाले, यांचा लोप झाला आणि बावीस अधिक चौदा येतं छत्तीस सेंटीमीटर. आता अर्धवर्तुळाची परिमिती जेव्हा आपण लिहितो तेव्हा छत्तीस छेद सात गुणिले आर याप्रमाणे सुद्धा सूत्र आपण लिहू शकतो. अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळाचं सूत्र बघा काय आहे, पाय आर वर्ग छेद दोन म्हणजे बावीस छेद दोन गुणिले सात गुणिले सात गुणिले सात म्हणजे किती येतं सत्याहत्तर सेंटीमीटर. म्हणजेच अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ जर काढायचे असेल तर तुम्ही हे सूत्रसुद्धा वापरू शकता, अकरा छेद सात गुणिले आरचा वर्ग. आता अर्धवर्तुळाची परिमिती, परिमिती म्हणजे किती पी, हे चौदा अधिक बावीस बरोबर छत्तीस. का तर इथे जो आपण रेडियस घेतला आहे तो किती घेतला आहे सात सेंटीमीटर घेतला आहे, म्हणजे त्रिज्या सात सेंटीमीटर आहे, म्हणजे व्यास किती आला चौदा आला. याप्रमाणे इथे हे <clears throat> circumference मग त्यामुळे किती आलं हंड्रेड, डायमीटर किती आलं चौदा आणि सरकम्फरन्स आलं चव्वेचाळीस. आता परिमिती छेद व्यास बरोबर छत्तीस छेद चौदा बरोबर अठरा छेद सात, म्हणजे अर्धवर्तुळाची परिमिती व व्यास यांचं गुणोत्तर काय असतं स्थिर असतं. परिमिती छेद व्यास बरोबर बहात्तर, म्हणजे हे दुसरं एक उदाहरण आहे, बहात्तर छेद अठ्ठावीस बरोबर अठरा छेद सात, म्हणजे अर्धवर्तुळाची परिमिती बरोबर व्यास गुणिले अठरा छेद सात, अशा पद्धतीने पण तुम्ही लिहू शकता. म्हणजे इथे हा जो म्हणजे हे परिमिती जर काढायची असेल तर तो काय असतो, परिमिती म्हणजे व्यास गुणिले अठरा छेद सात असतो. आता व्यास बरोबर काय आहे दोन गुणिले त्रिज्या, म्हणजे अर्धवर्तुळाची परिमिती बरोबर दोन गुणिले त्रिज्या गुणिले अठरा छेद सात, म्हणून छत्तीस छेद सात गुणिले त्रिज्या याप्रमाणे सुद्धा तुम्ही हे सूत्र वापरून सुद्धा अर्धवर्तुळाची परिमिती काढू शकता. अर्धवर्तुळाची त्रिज्या काढायची असेल तर सूत्र आहे अर्धवर्तुळाची परिमिती गुणिले सात छेद छत्तीस. आता क्षेत्रफळ बरोबर त्रिज्या व्यास परिघ यांच्या वर्गांच्या पटीत बदलते. सातची मूळ त्रिज्या सात आहे, चौदा ही काय आहे दुप्पट झालेली त्रिज्या आहे, दुप्पट म्हणजे दोन याला गुणायची आणि दोनचा वर्ग किती येतो चार, म्हणजे क्षेत्रफळ काय येतं ह्यांच्या त्रिज्येच्या चौपटीमध्ये बदलतं. मध्ये इथे हे उत्तर बघा. इथे एक उदाहरण आहे, पाय आर वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले सात गुणिले सात म्हणून सात सातचा लोप झाला, बावीस गुणिले सात बरोबर एकशे चोपन्न, म्हणजे क्षेत्रफळ किती आलं एकशे चोपन्न वर्तुळाचं. आता वर्तुळ पाकळी. आता वर्तुळ पाकळी म्हणजे हा जेव्हा हे वर्तुळ असतं आणि त्याचा हा जेव्हा ह्या व वर्तुळाचा केंद्रबिंदू काय आहे, ओ आहे. मग या ओमधून जेव्हा आपण ह्या वर्तुळाच्या परिघावरील कुठल्याही बिंदूपर्यंत जे एक त्रिज्या घेतो ती त्रिज्या आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या ब बाजूला जेव्हा आपण एक दुसऱ्या बिंदू घेऊन तेव्हा त्यावर ती रेष ओ केंद्रबिंदूपासून वर्तुळावरच्या एका बिंदूवरला जोडणारी जी रेष असते, म्हणजे ह्या ज्या दोन त्रिज्या असतात त्यांनी जो हा आकार तयार होतो, पाकळीसारखा आकार तयार होतो ह्या वर्तुळाचा, तर त्या वर्तुळ वर त्या आकाराला काय म्हणतात, वर्तुळ पाकळी असे म्हणतात. मग या वर्तुळ पा वर्तुळामध्ये दोन वर्तुळ पाकळ्या आहेत. आता ही जी आहे ओ पी एम क्यू ही काय आहे, लघु वर्तुळ पाकळी आहे, कारण ही छोटी आहे आकाराने. त्याचप्रमाणे ओ पी बी क्यू ही काय आहे, ही मोठी वर्तुळ पाकळी आहे, किंवा तिला म्हणजे आकाराने मोठी असल्यामुळे तिला आपण काय म्हणतो, विशाल वर्तुळ पाकळी असे म्हणतो. आता लघु वर्तुळ पाकळीची व्याख्या काय आहे, दोन त्रिज्या व त्यांच्या संगत लघुकंसाने मर्यादित केलेल्या पाकळीस लघु वर्तुळ पाकळी असे म्हणतात. आकृतीमध्ये O P M Q P M Q ही काय आहे, लघु वर्तुळ पाकळी आहे. विशाल वर्तुळ पाकळी दोन त्रिज्या व संगत विशाल कंसाने मर्यादित केलेल्या पाकळीस विशाल वर्तुळ पाकळी असे म्हणतात. आता दोन त्रिज्या हे बघा, ह्या त्या दोन त्रिज्या आणि संगत विशाल कंस म्हणजे हा जो आहे तो काय आहे, विशाल कंस आहे. यांनी जी मर्यादित केलेली वर्तुळ पाकळी आहे तिला काय म्हणतात, विशाल वर्तुळ पाकळी. तिचं उदाहरण काय आहे, ओ पी बी क्यू ही काय आहे, विशाल वर्तुळ पाकळी आहे. आता वर्तुळ वर्तुळ पाकळीची व्याख्या काय आहे, वर्तुळाच्या दोन त्रिज्या आणि त्यांची टोके जोडणाऱ्या वर्तुळ कंसाने मर्यादित केलेल्या भागास वर्तुळ पाकळी म्हणतात. वर्तुळखंड. वर्तुळखंडाची व्याख्या बघा. वर्तुळखंड म्हणजे जीवा व संगत वर्तुळ कंस यांनी मर्यादित केलेला भाग होय. आता लघु वर्तुळखंड. आता इथे हे वर्तुळ दिसतंय, त्याचा केंद्रबिंदू ओ आहे. ए आणि बी ही काय आहे, या वर्तुळाची जीवा आहे. मग त्यामुळे काय होतंय, हा एक वर्तुळ, छोटा वर्तुळखंड तयार होतोय. त्याच्यामुळे हा जो आकार येतोय तो काय आहे, वर्तुळ ए एक्स बी हा काय आहे, लघु वर्तुळखंड. आणि ए वाय बी काय आहे, विशाल वर्तुळ खंड. आता लघु वर्तुळ खंडाची व्याख्या बघा. जीवा व लघु वर्तुळ कंस यांनी मर्यादित केलेल्या भागास लघु वर्तुळ खंड म्हणतात. वर्तुळखंड ए एक्स बी लघु वर्तुळखंड आहे. हा बघा ए एक्स बी. आणि विशाल वर्तुळखंड, विशाल वर्तुळखंड जीवा व विशाल वर्तुळ कंस यांनी मर्यादित केलेल्या भागास विशाल वर्तुळखंड म्हणतात. वर्तुळखंड ए वाय बी हा विशाल वर्तुळखंड आहे. हे बघा इथे ही आकृती दिसते तुम्हाला, ए वाय बी हा काय आहे, वर्तुळखंड कसा आहे, हा विशाल वर्तुळखंड आहे. अर्धवर्तुळखंड व्यासामुळे तयार होणाऱ्या वर्तुळखंडाला अर्धवर्तुळखंड म्हणतात. आता हा एक वर्तुळ दिसतंय तुम्हाला, हा ओ काय आहे, त्याचा केंद्रबिंदू आहे. आणि आपल्याला माहीतच आहे की केंद्रबिंदूतून जाणाऱ्या रेषेला वर्तुळाचा काय म्हणतो आपण, व्यास असं म्हणतो. मग ही जी ह्या वर्तु ह्या व्यासामुळे जे वर्तुळाचे दोन भाग तयार झालेले आहेत त्याला काय म्हणतात, अर्धवर्तुळ खंड. म्हणजे हा एक अर्धवर्तुळ खंड आणि हा एक अर्धवर्तुळ खंड, असे हे दोन अर्धवर्तुळ खंड तयार झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण वर्तुळाबद्दलची जी माहिती आहे, जो अभ्यास आहे तो घेत केलेला आहे. त्या विविध व्याख्या आपण यामध्ये बघितलेल्या आहेत. तर मला अशी आशा आहे की या दोन व्हिडिओ म वर्तुळाबद्दलचे जे दोन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आवडले असतील. आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन वेळेवर मिळत जातील. तर भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.